मस्त झणझणीत, चमचमीत आणि गरमागरम खेकड्याचा रस्सा. रेस्टॉरंटमध्ये नॉनव्हेज खायचं म्हटलं की बरेच जण crab masala ऑर्डर करतात, पण एकदा आमच्या मालवणी मसाल्यामध्ये crab masala करून तर बघा, पोट भरेल पण मन भरणार नाही. चला तर वेळ न घालवता Suhasini's Kitchenमध्ये आज आपण खेकड्याचा रस्सा आणि तोही मालवणी पद्धतीत कसा करायचा ते बघूया. आपण बाजारातून खेकडे घेतानाच साफ करून घेतलेत आणि छोट्या नांग्या सेपरेट करून घेतल्यात. तसेच मोठ्या नांग्या आणि त्याच्या शरीराचा मेन भाग म्हणजे पेंदा ते वेगळे करून घेतलेत. आधी ना आपल्याला एक मालवणी वाटप करून घ्यायचं. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल घातलं. तेल तापलं की त्यामध्ये सात आठ मिरी, दोन लवंगा घातल्या, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घातलं. नंतर एक मोठा कांदा उभा चिरून घातला. आता कांदा तेलावर सतत परतायचा आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून धने घातले, ते सुद्धा यामध्ये आपल्याला भाजायचे आहेत. कांदा चांगला भाजला की मग त्यामध्ये अर्धा ओला नारळ म्हणजे एका मोठ्या नारळाची एक वाटी किसून त्याचं खोबरं या कांद्याबरोबर भाजायचं आहे. कांदा आणि खोबरं छान ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आणि नंतर त्यात थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि हे कांदा आणि खोबरं छान भाजून झालं की नंतर एका ताटात काढून ठेवायचं. थंड करून मिक्सरच्या जारमध्ये घेऊन ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटप तयार झालं की एक भांडं गॅसवर ठेवायचं, त्यामध्ये एक पळी तेल घालायचं आणि तेल छान गरम झालं की मग फक्त कांदा फोडणीला घालायचा आहे. तेलामध्ये आपण दोन टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा घातला. मालवणी स्वयंपाकाचं एक वैशिष्ट्य आहे, यामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, टोमॅटो वगैरे फोडणीत घातले जात नाहीत. रेसिपी जितकी सुटसुटीत आणि सोपी असते तेवढेच हे पदार्थ चवीलाही भारी असतात. तेलामध्ये कांदा थोडा नरम झाला की अर्धा चमचा हळद, दोन चमचे मालवणी मसाला घालूया. आता हा मसाला तेलावर परतायचा आहे आणि मसाला घालताना गॅसची फ्लेम लोवरच ठेवायची आहे. आता मसाला भाजला की आपण हे धुवून ठेवलेले खेकडे या मसाल्यामध्ये घालूया. त्याचबरोबर या ज्या मोठ्या नांग्या आहेत त्यासुद्धा घालूया. या मसाल्याबरोबर आपण आलं लसूणची पेस्टही घातली नाही आहे, कारण काय माहिती आहे, मासे म्हणा किंवा खेकडे यांना ना एक स्वतःची चव असते आणि आपण जर यामध्ये जास्त मसाले, आलं लसूणची पेस्ट वगैरे घातली ना की त्यांची स्वतःची चव बदलून जाते. आता हे खेकडे या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या गॅसवर आपण थोडं पाणी गरम करत ठेवायचं आहे.
आता हे व्यवस्थित परतले की मग याच्यावर दोन तीन मिनिटं आपण एक झाकण ठेवू आणि झाकणावर सुद्धा पाणी ठेवायचं आहे. असं थोडा वेळ झाकण ठेवून वाफ काढली की हा जो मसाला आहे तो त्या खेकड्यांना व्यवस्थित लागेल. आता झाकण उघडून पाहूया. परतायचं आहे, मसाले खाली लागायला नको. आता मी यामध्ये गरम पाणी घातलं आहे. आता परत एकदा ढवळून याच्यावर झाकण ठेवूया आणि आता गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची आहे. आता हे खेकडे शिजतायत तोपर्यंत आपण हे जे वाटप भाजलं आहे ना ते मिक्सरला लावून घेऊया. नंतर झाकण काढून पाहू. आता हे छान शिजतायत, यामध्ये आपल्याला हे वाटप घालायचं आहे. आपण हा रस्सा किती जणांसाठी करतोय त्या प्रमाणात आपल्याला हे वाटप आणि गरम पाणी घालायचं आहे. आता वाटप घातलं की हा रस्सा एकदा आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये थोडं पाणी घालूया आणि ते व्यवस्थित धुवून यामध्ये घालायचं आहे. म्हणजे काय, मिक्सरला लागलेली चटणीसुद्धा वाया जाणार नाही. आता एकदा ढवळून घेतलं. आता यानंतर आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे. आत्ता घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. यामध्ये घातलेलं वाटप या मसाल्यामध्ये छान एकजीव व्हायला हवं आणि व्यवस्थित शिजायला हवं, म्हणून आपण गॅस थोडासा कमी करून हे शिजत ठेवूया. आता मिक्सरच्या जारमध्ये या ज्या छोट्या नांग्या आहेत ना त्या काढून घेऊया. त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला लावायचं आहे आणि वाटून घ्यायच्या. नंतर एका भांड्यावर एक गाळणी ठेवायची, त्यावर हे वाटलेलं पाणी ओतायचं आहे आणि चमच्याने आपल्याला ते व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि वर राहिलेला चोथा आहे तो फेकून द्यायचा. जे वाटलेलं पाणी असतं ना ते आपल्याला ह्या रश्श्यामध्ये घालायचं आहे, कारण हे खेकडे फार पौष्टिक असतात आणि त्यामुळे कंबरदुखी, सांधेदुखी वगैरे होत असेल तर हे खेकडे खाणं शरीरास फायदेशीर आहेत. आणि खेकड्यामध्ये vitamin B twelve, omega three fatty acids असतं, त्यामुळे नवीन रक्तपेशी निर्माण होऊन रक्ताभिसरणाचं काम नियमित चालू राहतं. खेकडे चविष्ट असले ना तरी त्यामध्ये कॅलरीजचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळे वेट गेन होण्याची भीती नसते. आता हे गाळून घेतलेलं पाणीसुद्धा आपण यामध्ये घातलं आहे, ते ढवळायचं आहे आणि पाच मिनिटं आपल्याला हे आता व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. आणि मुख्य म्हणजे खेकड्यांमध्ये पोटॅशियमचं प्रमाण भरपूर असल्यामुळे शरीरातील इलेक्ट्रोलाइट्सचं संतुलन राहतं, त्यामुळे बी पीसुद्धा नियंत्रित राहतं. आता आपला खेकड्यांचा रस्सा सर्व करण्यासाठी तयार आहे.
असा हा चविष्ट आणि बहुगुणी असा खेकड्यांचा रस्सा भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाता येतो. काय सुंदर दिसतोय ना, आणि याचा घमघमाट तर इतका पसरला आहे, खरोखरच इतका चविष्ट होतो ना हा रस्सा, तर कितीही घेतला ना तरी मन भरत नाही. टेम्पटिंग दिसतोय ना, आणि बनवायला सुद्धा सोपा आहे. तुम्ही हा रस्सा एकदा करून बघा. आमच्या मालवणी पद्धतीने केलेला हा खेकड्यांचा रस्सा जर तुम्ही खाल तर रश्श्याची चव कायम जिभेवर रेंगाळत राहील. तुम्ही करून बघा आणि नंतर कसा वाटला हे कमेंट करून सांगा, आणि आवडला तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.